है जो मंजूर खुदा होता है. आणि प्रत्येकाचं जीवन मृत्यू ठरलेला आहे. हा आमदार काही माणसं खाऊन माणसं आगना गेलाय. त्याच्यामुळं कुणी ह्यात तुम्ही तर समजा माझ्यासोबत एवढ्या ताकदीनं उभे टाकलेले आहेत, तुमच्यासाठी तर जीव लावणं, जीवाला जीव देणं माझं कर्तव्यच आहे. परंतु ह्या तालुक्यातल्या कुण्याही जाती धर्माच्या 18 पगड जातीमुळे कुण्या गोरगरिबाला सुद्धा ह्या दोन भावानं जर बोट दाखवले तर त्या गरिबाच्या बाजूने मी उभारणार. मला तुम्हाला एवढंच म्हणायचंय, एक प्रश्न विचारायचा आहे. केदारपूरनं गेल्या 20 वर्षात अनेक वेळा आमदाराच्या पक्षाला, आमदाराला लीड दिलेली आहे. कधी कुमारच्या म्हणण्यावर दिली आहे, कधी विचार करून दिली आहे, कधी कशी दिली आहे, कधी कशी दिली आहे. त्याच्या बदल्यात तुमच्या गावाला 20 वर्षात आमदारांनी काय दिले? काहीच नाही. मग मला सांगा, ज्यांनी 20 वर्षात कामाला आलं नाही ते माणूस भविष्यात कामाला येईल का? येऊ शकत नाही. त्याच्यामुळं कळकळीची विनंती आहे, त्यांचा नाद सोडून द्या. आज तालुक्यामध्ये अजून एक प्रकार चालू आहे. माग कोळी समाज बांधवांनी जलसमाधी आंदोलन केलते. तुम्ही होतो का तिथं? हा, मी तिथं आलतो. हा, त्यांना बोलवलेलं होतं. म्हणजे चोरून गपचूप ते प्लॅनिंग कसं होतं, आंदोलन समाजाचं म्हणून करायचं, सगळ्या जिल्ह्यातले लोक बोलवायचं. एक दोन ती चित्तरवाले चित्तर सोडत नाहीत का चित्तर धरायला, ती एक चित्तर जाऊन सुळकी मारते, बाकीचे चित्र गोळा करते. आलेले आदर गाळ्यात जाळ्यात आलेले चित्रवाला गुंडाळून पाठीवर टाकून घेऊन आले. तसं एक दोन चित्तर आहेत तुमचे, त्यांनी चित्तर पाळलेले आणि आमदार आणि त्यांचा भाऊ चित्तरवाले आणि त्याच्यात दोन चित्र तुमचे. हा, इकडले निलंग्यातले दोन आहेत, एक औषध आहे. ही दोन चित्र येऊन सुळकी मारणार आणि तिथं जलसमाधीचं निमित्त करून असं करतो तसं करतो. किती तारखेला देतो म्हणाले ते प्रमाणपत्र? 5 तारखेला. 2-3 वायदे करून आता 5 नोव्हेंबरला सुद्धा प्रमाणपत्र देतो म्हणून त्यांनी सांगितले होते. आणि असं चालू आहे म्हणल्यावर मला नुसतं कळालं, मला बोलवलेलं नव्हतं.
मी स्वतःहून कुठतर माझी समाजाशी भावना अटॅच आहे म्हणून मी तिथं आलतो. येऊन मी माझी भूमिका मांडलो. मी तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही दिल्या दिल्या लगेच तुमच्या घरला आणून प्रमाणपत्र देतो, कारण मला त्या विषयाचं पूर्ण ज्ञान नाही. ओके, उगाच कुठे बी आदर मला माहित नाही ते गोष्टी तोंडवर करून बोलणं, मला माझ्या शब्दाची इज्जत आहे. मी स्वतःच्या शब्दाची किंमत करतो आणि उगाच शब्द आदर कुठं फेकाफेकी मला करणं आवडत नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जसं तिथं स्वतःहून आलतो तसं स्वतःहून तुमच्या समाजाच्या बाबतीत मी त्या दिवशी एक मत मांडलं होतं की समजा आपले लाडके कुमार पाटील मराठा समाजाचे, बरोबर आहे, ह्यांनी जर काटेजवळग्यात राहत्यात, इथं जन्मल्यात, काटेजवळ घेऊन घर ह्यांनी निलंग्याला नेले, ह्यांची जात बदलते का? निलंग्याहून मुंबई राहायला गेले, यांची जात बदलते का? मग महादेव कोळी महादेव कोळीच आहे की हो. कुठं तुम्ही हा मूळ समुद्र किनाऱ्यावरली, कुण्या तर पिढीला काहीतर कारणामुळे तुम्ही फिरत फिरत केदारपूरला येऊन थांबलो, कोण बसपूरला येऊन थांबलं, कोण काटेजवळग्यात थांबलं, कोण जवळग्यात थांबलं, कोण हलगऱ्यात थांबलं, कोण चिंचोलीत थांबलं. मग तुम्ही तिकडून आले की जात बदलली का? म्हणून सरकारनं ही भूमिका लक्षात घेऊन तुमची मागणी मान्य करावं असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे आणि ती मला स्वतःला पटत असल्यामुळं मी तुमच्या समाजाच्या मागणीसाठी सातत्यानं रस्त्यावर उतरून संघर्ष करायला, विधान भवनात संघर्ष करायला, सभागृहात भूमिका मांडायला मी तयार. ज्या अधिकारानं ज्या भूमिकेनं मी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढन, मी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी लढन, तसंच तुमच्या मागणीसाठी सुद्धा तेवढ्याच हिमतीनं लढायची माझी तयारी आहे. बरं, मी 30 वर्ष झालं लढला आहे, 30 वर्ष झालं लढा माझा चालू आहे, कुण्याच पदावर नसताना चालू आहे. मग जर पद नसताना मी सतत लढू शकतो तर तुम्ही संधी दिल्यावर, आता एक तर मला सांगा, तुम्ही हमी बरोबर वाले, आपण सर्वसामान्य माणसं, बरोबर का? आपल्यासारख्याला तिकीट मिळत असतं का हो एवढ्या राष्ट्रीय पक्षाचं? कधी मिळाले का 75-76 वर्षा स्वातंत्र्य काळात? आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांमुळं, आदरणीय अमितभाई देशमुख साहेबांमुळं हे तिकीट मिळाले. तर पक्षानं संधी दिले, तुम्ही मला मदत करा, तुम्ही मला पदरात घ्या.
हम तुम्हारे साथ है.
काय तुम्ही सोबत घ्या, मी तुमच्यासाठी लढायला आयुष्यभर तयार आहे. मग ती समाजासाठी लढतो, सोयाबीनसाठी लढतो, युवकासाठी लढतो. मला निलंग्यात MIDC करायचं, मला निलंग्यात उद्योग आणायचे, मला शिरानपळमध्ये दिवणीमध्ये MIDC करायचे, मला इथंही उद्योग आणायचे. ज्या पद्धतीची फसवणूक, ज्या पद्धतीची गद्दारी आमदारांनी आदरणीय कुमार पाटलांसोबत, आदरणीय आपल्या अजित नाना माने साहेबांसोबत, गोरख शिंदेसोबत, भास्कर सलगंटेंसोबत, शकील पटेलासोबत, अंबादास भाऊ जाधव सोबत, इथंच हो का सहा माणसं आहेत. आमचे बालाजी भाऊ ह्या कोपऱ्याला थांबल्या, इकडे थांबल्या, विठ्ठल पाटील इकडे थांबल्या, दिनकरदाजी पुढे बसल्यात. ह्यांनी बघलेले आहेत ह्यांच्या लेकराची कर्तृत्व काय ती. तुमचंच लेकरू आहे की ते दिलीप भाऊचे तुम्ही मित्र, हा मित्राच लेकरू काय तुमचं लेकरू काय एकच होय? म्हणजे एवढा बैमान माणूस आहे, एवढा खोटारडा माणूस आहे, साथ दिलेल्या माणसाची ही भूमिका आहे. बर आता मी एवढा तर पैसेवाला नाही, यांना नेऊन गड्डा दिला असन, यांना दिला असन, यांना दिला असन.
कुमार भाऊ बी मार खाल्ला.
कारखान्यावर ना
लई जागी मार खाल्ला.
अंदाज हा.
उपोषण तहसीलला झालं ते त्यावेळेस काट्याखाली.
हा.
पुतळ्यापासून मार खाल्ला.
कुमार पाटलाला माहिती आहे सगळे आम्ही काट्याखाली गँग सगळे.
तर आमचं फोन उचलत नाही. कंटाळून गेला.
कारखान्यावर बी खाल्लं त्यांनी.
कारखान्यावर खाल्ला, तहसीलच्या उपोषणावर खुर्ची उचलून
चप्पल नव्हता, काही नव्हता, माझ्या तिथं पळून गेले.
ही असली अवस्था आली आमच्यावर.
नाही, तुम्ही योग्य निर्णय घेतला. आता समजा मतदारांना आम्ही कार्यकर्त्यांना हाताच्या पुढं बटन दाबणे आपलं काम आहे आणि दादानं हातातल्या तळहातातल्या फोडासारख्या नागरिकाला सांभाळणे त्यांचं काम.
नाही, तुम्ही हो का बालाजी भाऊ जसं म्हणले, तुम्ही एकदा माझ्यावर भरोसा ठेवा. काही नुकसान केलं का मी? बर का आज केदारपूरवाल्यांनाच फक्त सांगायचं, संगम स्वामीनं आणि अजून कुणी मला जवळ कोण फोन केले, डीपी गेला, लाईट गेली, खूप गाडी पकडले, पोलीस स्टेशनचा आहे, असा दवाखान्याचा आहे, तवा तवा ह्या 30 वर्षात मी केदारपूरला कमीत कमी 5-10 वेळा तर मदतीला नुसत्या फोनवर मदत केला. त्याच्याबद्दल तुम्ही मला मत द्यायला बी नाही, मी मागायला बी नाही, आणि मला तशी संधी मिळाली आणि तुम्हाला तशी संधी मिळाली. मग बिगर पदाचं 30 वर्ष केल्यानंतर आत्ता पहिल्यांदा मागायला आला, संधी घेऊन आला. तुम्ही देवच लागतंय म्हणाला.
तुम्ही देऊन बघा, काहीच बघू नका. ऐका, जात बघू नका, पक्ष बघू नका, धर्म बघू नका, काही नाही. ह्या देशासाठी आपला आशिष, आशिष कुठं रे? तुम्ही इकडे होते, आशिष आणि गँग सगळी इकडे इकडे. ए हिरो, ए लाजाळूचं झाड इकडे हो का? इकडे रे चिगुर घ्या, इकडे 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 रे हिरो. ए गुटगुटीत बालक. आता मला सांगा, तुम्ही सगळे हुशार हो का? जोरात सांगा की सगळ्यात हुशार जास्त कोण आहे? हा होय आशिष? बर बर, तुम्हाला मोठं कुणा कुणाला व्हायचं? हात वर करा. बापरे. बर, मोठं व्हायसाठी काय करावं लागते? हा, शिकावं लागतंय.
शिकावं लागते.
करेक्ट. मग तुम्ही शिकावं लागतंय, अभ्यास करावा लागतंय. हीच माझा तुम्हाला संदेश आहे. आणि ह्या पिढीच्या कल्याणासाठी, आपली पिढी तर बर्बाद केली या लोकांनी, काय, पण ह्या पिढीसाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या. मी ह्या पिढीला एक चांगला nilanga देतो, ह्या पिढीला चांगला nilanga देतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. ओके बेटा, thank you. चला.